नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन जाहिरातसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. तो आहे महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीससाठीची जी भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याच्या संदर्भातला जाहिरातीचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. आजचा जिल्हा आहे यवतमाळ जिल्ह्याची पोलीस भरतीची जी जाहिरात आहे तर त्याचे डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर प्रसिद्धी झाली होती एकोणतीस दोन दोन हजार चोवीस म्हणजे एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे एक मार्च दोन हजार चोवीस आणि अर्ज करायला सुरुवात होणार आहे पाच मार्च दोन हजार चोवीस. अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे एकतीस मार्च दोन हजार चोवीस. मग याच्यासाठी यवतमाळ जिल्ह्यामधले पोलिसांचे एकूण पदे जे आहेत पोलीस शिपाईचे ते असणार आहे तर पंचेचाळीस. मग कॅटेगरीनुसार त्यांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. अनुसूचित जातीसाठी पाच आहे तर अनुसूचित जमातीसाठी सहा, विभक्त जाती अ साठी एक आहे, भटक्या जमाती ब साठी एक, भटक्या जमाती क ची एक जागा आहे, भटक्या जमाती ड ची एक, विमा प्रची एक, इतर मागास वर्गाची आठ, ई डब्ल्यू एसच्या पाच, एस सी बी सीच्या पाच, खुल्या प्रवर्गासाठीच्या दहा असे एकूण पंचेचाळीस जागा आहेत. सामाजिक समांतर आरक्षण आहे त्यांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. मग तुम्ही बघू शकता सर्वसाधारण म्हणजे खुला प्रवर्ग आहे, महिला आहे, खेळाडूचं आरक्षण, प्रकल्पग्रस्ताचं आरक्षण, भूकंपग्रस्त आरक्षण आहे, माजी सैनिकाचं आरक्षण आहे, पदवीधर अंशकालीनचं आरक्षण आहे, पोलीस पल्ल्याचं आरक्षण आहे, गृहरक्षक दल आहे, अनाथासाठीचं आरक्षण आहे, संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता टीप देण्यात आली, पोलीस शिपाई भरती करण्यासाठी कोणीही पैशाची मागणी केली तुम्हाला इथं दूरध्वनी क्रमांक देण्यात आले आहे, तुम्ही त्याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता. पोलीस अधीक्षक कार्यालय जे आहे यवतमाळ तर त्यांचा दूरध्वनी क्रमांक, मोबाईल क्रमांक इथे देण्यात आलेले आहे, त्याच्यावर तुम्ही दूरध्वनीवर कॉन्टॅक्ट करू शकता. तर ही होती यवतमाळ जिल्ह्याची पोलीस शिपाई भरतीची एकूण पंचेचाळीस पदासाठीची जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याच्या संदर्भातली डिटेल माहिती. याच्यासाठी लागणारे मैदानी चाचणीचा क्रायटेरिया, वयोमर्यादा, वेतन श्रेणी, अभ्यासक्रम याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. याच्यासाठी पात्रता जी आहे शैक्षणिक पात्रता ट्वेल्थ पास म्हणजे बारावी पास असाल तरी पण तुम्हाला अर्ज करता येणार. वयोमर्यादा जी आहे खुल्या प्रवर्गासाठी अठरा ते अठ्ठावीस आहे. Social backward class, E W S, S C B C, S T, S C S T, E D O B C जर असाल तर तेहतीस वर्षापर्यंत अर्ज करता येणार आहेत. प्रोजेक्ट अफेक्टेड, अर्थक्वेक अफेक्टेड म्हणजे भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त असाल तर पंचेचाळीस वर्ष वयापर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर याच्यामध्ये धावण्याची चाचणीमध्ये तुम्हाला पोलीस शिपाई पदासाठी शंभर गुणाचं शंभर मीटर पंधरा गुणासाठी आहे, गोळाफेक पंधरा गुणासाठी आहे आणि सोळाशे मीटर वीस गुणासाठी असणार आहे. लेखी एकास दहा अशाप्रमाणे क्रायटेरिया धरून शंभर गुणाची लेखी परीक्षा घेतली जाणार आहे आणि लेखीमध्ये तुम्हाला किमान चाळीस टक्के गुण तरी मिळणं आवश्यक आहे. अशा प्रकारचं हे आलेलं पोलीस भरती दोन हजार चोवीस संदर्भातल्या जाहिरातीचा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण जाहिरातीचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thank you.